पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादांचा.
शरद पवारांच्या राजकीय हत्येचा कट. जितेंद्र आव्हाडांचा निवडणूक आयोगावर गंभीर आरोप. निवडणूक आयोग खोटं बोलतोय, आव्हाडांचा आक्षेप. राष्ट्रवादी हा पक्ष आणि घड्याळ हे निवडणूक चिन्ह अजित पवारांना बहाल करण्याचा निकाल निवडणूक आयोगानं दिला. Sharad Pawar गटानं या निकालावर तीव्र आक्षेप घेतले. शरद पवारांची राजकीय हत्या करण्यासाठी कट रचण्यात आल्याचा गंभीर आरोप जितेंद्र आव्हाडांनी केलाय. 84 वर्षांच्या माणसाला संपवण्यासाठी इतकी मोठी राजकीय ताकद खर्च करणं Ajit Pawar आणि कंपनीला शोभत नाही, असा संतापही त्यांनी व्यक्त केला.
शरद पवारांना संपवण्यासाठी, त्यांना मारण्यासाठी, त्यांची हत्या, राजकीय हत्या करण्यासाठी किती मोठा कट रचला जातोय. म्हणजे तुम्ही तुम्हाला पाहिजे तशी टायपिंग करून घेतलंय. आता हे टायपिंग त्यांनी केलंय की नाही हे पण आम्हाला शंका आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसबाबत निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालानंतर बुधवारी दिल्लीत शरद पवारांच्या घरी नेत्यांची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीनंतर निवडणूक आयोगाच्या निकालावर Sharad Pawar गटानं 4 मोठे आक्षेप घेतलेत. त्यापैकी पहिला आक्षेप आहे, 2019 पासून मतभेद, मग पदं कशी मिळाली?
2019ला Ajit Pawar फुटले तेव्हापासून डिस्प्यूट सुरू झाला असं सांगितलंय. अहो ते काका मोठ्या मनाचे होते म्हणून 2019ला फुटल्यानंतर स्वतःच्या कुशीत घेतलं आणि परत बाळाच्या डोक्यावरनं हात फिरवत त्याला उपमुख्यमंत्री केला. मग डिस्प्यूट कुठला?
दुसरा आक्षेप आहे की 30 जूनच्या बैठकीबाबतची लपवाछपवी.
त्यासाठी जातंय की Election Commission च्या लक्षात आलंय, जर 30 तारखेचं पण पत्र जर ग्राह्य मानलं तर 2 तारखेचे आणि हे सगळे घोटाळे येऊन हे अँटी पार्टी ॲक्टिव्हिटी होते. म्हणजे 30 तारखेला जर सही केलेली असली तरी त्यांची अँटी पार्टी ॲक्टिव्हिटी होते आणि त्याच्यातनं सुटण्यासाठी म्हणून Election Commission ने 2019चा मार्ग पकडला आहे.
तिसरा आक्षेप आहे की विधिमंडळ पक्षाचा निकष चुकीचा.
त्याच्यात त्यांनी म्हटलंय की तुम्ही लेजिस्लेचर टेस्ट घेऊच शकत नाही जेव्हा डिस्क्वालिफिकेशन पिटिशन्स पेंडिंग असतात. डिस्क्वालिफिकेशन पेंडिंग पिटिशन्स हे महाराष्ट्रामध्ये पेंडिंग आहेत आणि सुभाष देसाईला सुप्रीम कोर्ट, सुभाष देसाईच्या सुप्रीम कोर्टने पॅराग्राफ नंबर 147, 148मध्ये क्लिअर कट सांगितलं की ते पेंडिंग आहेत.
आणि चौथा आक्षेप वजा आरोप म्हणजे निवडणूक आयोगाचा खोटारडेपणा.
Election Commission ला आम्ही पर्याय दिला की राष्ट्रवादी पक्ष वाढवण्यात कोणाचा सहभाग होता, लाईफ अँड ब्लड कोण होतं, त्याचं सरळ उत्तर मिळतं Sharad Pawar. आता त्यांनी जजमेंट देताना सांगितलं की आम्ही यांच्याकडे पर्याय मागितले पण यांनी पर्याय दिलेच नाहीत. आमच्याकडे पत्र आहे, आम्ही पर्याय दिल्याचे, आमच्या वकिलांच्या सहीनी पत्र दिलंय. म्हणजे Election Commission एकतर खोटं तरी बोलतंय किंवा Election Commission विसरभोळं आहे.
निवडणूक आयोगाच्या या निकालाविरोधात सुप्रीम कोर्टात आव्हान देण्याचा निर्णय राष्ट्रवादी Sharad Pawar गटानं आधीच घेतलाय. आता सुप्रीम कोर्ट याबाबत कधी आणि काय निकाल देणार याची उत्सुकता उभ्या महाराष्ट्राला आहे. Bureau report, Zee 24 Taas.